दहावी आणि बारावीच्या परीक्षेत प्रावीण्य मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा भाजपातर्फे सत्कार करण्यात आला. भाजपाच्या जंगमवाडी मंडळाध्यक्ष आशिष नेरळकर यांच्या वतीने अंबिका मंगल कार्यालयात सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, भाजपाचे महानगर अध्यक्ष अमरनाथ राजूरकर, प्रवीण साले यांच्यासह भाजपच्या इतर पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. दहावी आणि बारावीच्या परीक्षेत चांगले गुण घेणाऱ्या जवळपास बाराशेहून अधिक विद्यार्थ्यांचा माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी या गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा देखील देण्यात आल्या. कार्यक्रमाला गुणवंत विद्यार्थ्यांचे पालक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला अतिशय आनंद आहे की राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून बॅनरवर हार तोऱ्यावर खर्च न करता एका चांगल्या उपक्रमासाठी म्हणजेच राज्यातील, जिल्ह्यातील, प्रभागातील गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्याच्या निमित्ताने आपण आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला, त्याबद्दल आशिष नेरळकर यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. ज्यांनी आपल्या अथक प्रयत्नातून चांगले गुण मिळवले, मेरिटमध्ये आले आणि मेरिटमध्ये येऊन आगामी भारताचं भविष्य त्यांच्या हातामध्ये राहणार आहे, अशा नवीन पिढीला प्रोत्साहित करण्याचं काम आज आपल्या माध्यमातून होणार. आणि प्रोत्साहित होऊन या विद्यार्थ्यांनी आगामी काळामध्ये भरपूर मेहनत घ्यावी. एम पी एस सी आहे, यू पी एस सी आहे, अन्य प्रोफेशनल कोर्सेस आहेत, त्याच्यामध्ये चांगले गुणांक मिळवून उत्तीर्ण व्हावं आणि आपल्या देशाचं नावलौकिक वाढवावं. देशाचं वाढलं की नांदेडचं आपोआप वाढतं, काही तुम्हाला शंका घ्यायचं कारण नाही. मराठवाड्यामध्ये गुणवंताची खाण आहे आपली, काही कमी नाही. आपण सर्व क्षेत्रामध्ये आपल्याकडे चांगले विद्यार्थी आहेत. परवा झालेल्या चार्टर्ड अकाउंटंटच्या परीक्षेमध्ये आपला संभाजीनगरचा मुलगा देशामध्ये पहिला आलेला, बहुतेक देशामध्ये पहिला. सगळ्यात अवघड परीक्षा चार्टर्ड अकाउंटंट होणं, आणि तो पण मुलगा पहिल्या अटेम्प्टमध्ये आहे.
तो पहिला आला. नांदेडमधला विद्यार्थी मी ऐकतो काहीतरी पंचवीसावा काहीतरी आला चार्टर्ड अकाउंट, केदार येरावर नावाचा मुलगा चार्टर्ड अकाउंटंटमध्ये पंचवीसावा राज्यात राज्यात आला मुलगा, देशात आला, सॉरी, देशात आला. त्यामुळे मेहनत करणारी मुलं आहेत, त्यांच्या पाठीवर थाप देऊन तू चांगलं काम कर, आम्ही तुझ्या बरोबर आहोत. आणि त्यांच्या पालकांना सुद्धा एका प्रकारचं आश्वासित करता आलं पाहिजे, तुम्ही त्याला शिकवा, काही कमी पडलं तर आम्ही तुमच्या बरोबर आहोत, ही सांगण्या इतपत आपली तयारी असली पाहिजे.
यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवण्याचा निर्देश आम्हाला नूतन प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण यांनी दिल्यामुळे आज नांदेड महानगरातील जंगमवाडी मंडळातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचं आयोजन मंडळाचे अध्यक्ष आशिष नेरलकर व त्यांच्या सहकार्याने केले होते. ज्यांच्या हस्ते आज विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला ते माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण, आदरणीय माजी आमदार अमरनाथजी राजूरकर, संघटन मंत्री संजयजी कौडगे यांच्यासह नांदेड महानगरातील सर्व भाजपचे ज्येष्ठ नेते या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये जंगमवाडी मंडळातील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार करून आदरणीय रवींद्रजी चव्हाण यांनी जे आम्हाला निर्देश दिले होते त्याचं पालन जंगमवाडी मंडळाचे अध्यक्ष आशिष नेरलकर यांनी केलेलं आहे.
सर्वांना जय श्रीराम. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही नांदेड येथील जंगमवाडी मंडळामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम घेतला आहे. यासाठी प्रमुख आमचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभा सदस्य आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब उपस्थित होते. आमचे संघटन मंत्री संजयभाऊ कौडगे, महानगर अध्यक्ष अमरभाऊ राजूरकर, माजी अध्यक्ष प्रवीणभाऊ साले, व्यासपीठावर अन्य सगळे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. यांच्या उपस्थितीमध्ये आमचा कार्यक्रम हा योग्यरित्या पार पडला आहे. सर्वांनी इथं भरभरून असा प्रतिसाद देऊन सर्व गुणवंतांचे इथं आम्ही आभार मानतो की त्यांनी सर्वांनी इथं येऊन त्या सत्कार स्वीकार केला.